सांगू इच्छितो, जी माहिती आपण सर्वांना सांगतो तीच माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तर व्यंकटेश्वरा ही संस्था भारत सरकारच्या सहकार मंत्रालयाअंतर्गत स्थापन झालेली आहे. ज्या प्रकारे अमूल संस्था, तुम्ही नाव ऐकलं आहे ना अमूलचं? अमूल संस्था ज्या प्रकारे आहे त्याच रूल रेग्युलेशननी आपली ही व्यंकटेश्वरा cooperative power and agro processing नावाची संस्था स्थापन झालेली आहे. सध्या या संस्थेचे एक लाखाच्या वर म्हणजे सव्वा लाखापर्यंत सभासद झालेले आहे आणि आपल्याला पाचशे अठ्ठावीस एकर जमीन महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे. आणि आपला मुख्य उद्देश जो आहे संस्थेचा तो आहे की प्रत्येक तालुक्या आणि जिल्ह्यामध्ये ही संस्था पोहोचली पाहिजे. शेतीवर आधारित जे उद्योगधंदे आहे, ॲग्रो प्रोसेसिंगचे धंदे आहे, बिझनेस आहे, ते टाकले पाहिजे आणि शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूत केलं पाहिजे. हा उद्देश या संस्थेचा मुख्य आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो की तुम्ही आम्ही सैनिकांनी जो या उपक्रम चालू केलेला आहे, आमचे डॉक्टर शिवाजीराव डोळे साहेब जे संस्थापक आहे त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला म्हणून तुमच्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आपल्यासोबत वेगवेगळ्या फील्डमधले लोक आहे, ॲडव्होकेट अमोल कोटमकर साहेब, ॲडव्होकेट सम्राट लोखंडे साहेब, त्याच प्रकारे खूप सारे रिटायर्ड शंभरकर साहेब पोलीस डिपार्टमेंटमधून आहे, वकील आहे, डॉक्टर आहे, प्राध्यापक आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे. आमचा सर्वांचा इन्कम सोर्स आहे ते वाढलं पाहिजे, हा प्रामाणिक उद्देश आहे. आणि याचे काय काय फायदे आहे हे पण तुम्हाला सांगू इच्छितो.